बीडचं सरपंच हत्या प्रकरण आणि काल थर्टी फर्स्ट संपूर्ण खऱ्या अर्थाने जगभर होणारा थर्टी फर्स्ट आणि त्याच दिवशी मात्र वाल्मीक कराड मात्र शरण आला. गेल्या अनेक दिवसापासून चर्चेत आलेला मस्साजोगचा सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातला सूत्रधार असल्याचा आरोप केलेला वाल्मीक कराड आज पुण्या सीआयडी समोर शरण आलाय. मस्साजोगचा सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मीक कराड तीन आठवड्यापासून फरार होता. या प्रकरणात आतापर्यंत चार आरोपीला अटक करण्यात आली, तर तीन आरोपी अजूनही मुख्य आहेत ते फरार आहेत. त्यामध्ये वाल्मीक कराड यांचं नाव होतं. वाल्मीक कराड यांचा शोध सीआयडीकडून घेतला जात होता. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं नऊ डिसेंबर रोजी अपहरण झालं. त्यानंतर त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या हत्येचे पडसाद राज्यभर उमटले. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर आरोपींना अटक झाली नाही म्हणून गावकऱ्यांनी कुटुंबाने आंदोलन केले. या हत्या प्रकरणाचा लवकरात लवकर तपास करून आरोपीवर कारवाई करण्याची मागणी केली. नुकत्याच पार पाडलेल्या विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात हा मुद्दा गाजला आणि हा मुद्दा बीडच्या खासदारांनी दिल्लीमध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये मांडला. त्याचबरोबर बीडचे खासदार बजरंग सोनवणे या प्रकरणी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली होती. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाचा तपास सीआयडीकडे सोपवण्यात आल्याचं सांगितलं होतं. त्याचबरोबर या प्रकरणातील दोषीवर कठोर कारवाई करण्यात येईल असं म्हटलं होतं. या प्रकरणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीय असले वाल्मीक कराड यांचं नाव आलं. त्यांना राजकीय संरक्षण असल्याचा दावा देखील अनेक नेत्यांनी केला होता. त्यानंतर राजकीय वर्तुळात मोठ्या प्रमाणात आरोप प्रत्यारोप झाले. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी झाली. धनंजय मुंडे यांनी वाल्मीक कराड माझ्या जवळचे आहेत, संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात जे दोषी असतील त्यांना फाशी द्या असं म्हटलं धनंजय देशमुख म्हटले होते. दरम्यानच्या काळात वाल्मीक कराड यांची पत्नी, त्यांच्या संपर्कातील काही जणांची सीआयकडे सीआयडीकडून चौकशी करण्यात आली. काहींच्या मालमत्तेवर टाच आणण्यात आली, तर आरोपीची मालमत्ता जवळजवळ शंभरहून असणारे बँक अकाउंट मात्र सील करण्यात आले. कराड फरार असताना त्यांच्या पत्नीची देखील चौकशी झाल्याचं म्हटलं जातं. मात्र काल एकतीस डिसेंबर या दिवशी मी वाल्मीक कराड केज पोलीस स्टेशनमध्ये माझ्याविरोधात खोटी खंडणीची फिर्याद दाखल केली आहे. मला अटकपूर्व अधिकार असताना मी सीआयडी ऑफिस पुणे येथे सरेंडर होत आहे. संतोष देशमुख यांचे जे जे कोणी मारकरी असतील त्यांना अटक करावे आणि त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय रोषापोटी माझं नाव त्यांच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासाचे निष्कर्ष येतील, त्यात मला मी जर दोषी असलो मला शिक्षा द्यावी, मी भोगायला तयार आहे असं वाल्मीक कराड यांनी स्वतः शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये म्हटलं. आणि अवघ्या पंधरा वीस मिनिटांमध्ये मात्र वाल्मीक कराड सरेंडर झाला सीआयडी ऑफिस समोर. नेमकं हे कसल्या प्रकारचं नेमकं त्यांना नेमकं सरेंडर व्हायला लावलं, स्वतः सरेंडर झाले. आता येणारा प्रश्न नेमकं काही असो, शेवटी राजकारण. बीडमध्ये सरपंच सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावर आक्रमक झालेले भाजप आमदार सुरेश धस यांनी बीडच्या गुन्हेगारावरती बोट ठेवलं. प्रकरण सुरुवातीपासूनच लावून धरलं तर, तर त्यांनी हिवाळी अधिवेशनावेळी देखील आपली मतं आक्रमकपणे मांडली होती. वाल्मीक कराडला वाल्मिकांना म्हणून बीड तालुक्यामध्ये तालुक्यामध्ये ओळखलं जातं. मात्र वाल्मीक कराड यांच्याशिवाय धनंजय मुंडे यांचं पान देखील हलत नाही. हे विधान स्वतः पंकजा मुंडे यांनी एका भाषणात केलं होतं. कालच्या ज्यावेळेस मुख्य आरोपी असणारे वाल्मीक कराड हे मात्र सरेंडर झाले, त्यावरती संतोष देशमुखांची मुलगी वैष्णवी वैभवी देशमुख नेमकं काय बोलली? माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे. इतके दिवस झाले पोलीस यंत्रणा काम करते आहे, मग त्यांना इतका वेळ का लागत आहे? ते गुन्हेगार असतील तर ते स्वतः सरेंडर होत आहेत, मग इतके दिवस पोलीस यंत्रणा काय करत आहे? एवढी सीआयडीची पथकं आठ लावले नऊ लावले एवढं रोज सांगत होते, अखेर मात्र त्यांना पकडण्यासाठी इतका वेळ लागत असेल, आम्ही न्यायाची अपेक्षा नेमकं कशी करायची? आम्हाला न्याय कधी मिळणार? माझी एकच मागणी, ज्यांनी माझ्या वडिलांची क्रूरपणे हत्या केली, जे तीन आरोपी फरार होत आहेत, लवकरात लवकर अटक करावी. आणखी जे आरोपी आहेत त्यांनाही ताब्यात घेऊन कारवाई करावी. माझ्या वडिलांना आम्हाला लवकरात लवकर न्याय द्या एवढीच अपेक्षा आहे, असं मात्र म्हटले. बरेचसे मात्र जे राजकीय कार्यकर्ते असतील, सामाजिक कार्यकर्ते असेल, त्यांनी मात्र घनघोर अशी सरकारवरती टीका केली. त्यामध्ये अंजली दमानिया देखील यांनी घनघोर टीका केली. वाल्मीक कराड यांना शरण येण्याचा अखेर आज मुहूर्त मिळाला म्हणायचं, कारण मागील दोन दिवसापासून ते शरण येणार अशा बातम्या आपण ऐकलं होतं. मात्र प्लॅनिंग करून शरण येण्याचा कट आहे. हे सर्व ऐकून थोडीशी गंमत वाटली. म्हणजे सर्व पोलीस यंत्रणा हे दोन दिवस त्यांच्या टचमध्ये होती का? त्यांना कुठून कळलं की आज ते शरण येणार आहे? मला हे सर्व विचार करून त्रास होत आहे. जो माणूस सतरा तारखेला ज्याचं कॉल ट्रॅकिंग केलं त्यानुसार तो पुण्यात होता. आज एकतीस तारखेला हाच व्यक्ती पुण्यात सरेंडर करतो, याचा अर्थ म्हणजे तो गेल्या दोन आठवड्यापासून पुण्यातच होता. तो सीआयडी पोलिसांना मिळाला नाही. दोन दिवस झाले पोलिसांना कळतं तो सरेंडर होणार आहे. म्हणजे वाल्मीक कराड सारख्या माणसाला राजकीय स्तरातून पाठबळ मिळत आहे हे यातून स्पष्ट होतं. जेव्हा बारा वाजता वाजताचा मुहूर्त त्यांना समर्पण करण्यास मिळाला, त्या संदर्भाच्या बातम्या सकाळपासूनच येत आहे. येतो पोलिसांच्या संपर्कात कुठे ना कुठे होता, किंवा गेल्या पंधरा तारखेपासून त्याला पोलीस संरक्षण होतं. याबाबत मी पोलिसांना विचारणा केली असता त्यांना पळून जाण्याची मुभा देण्यात आली का अशी शक्यता आहे. मुळात खंडणीच्या गुन्ह्यात त्यांना तत्काळ अटक करणे अपेक्षित होतं. हे प्रकरण अतिशय गंभीर आहे. यात कुठेतरी राजकीय लागेबंध आहे. याचा सखोल तपास झाला पाहिजे अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया मात्र यांनी केली.
काही असो, अखेर मुख्यमंत्री साहेबांनी सर्वात मोठी पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये सांगितलं का आता जे जे कोणी आरोपी समोर येतील त्यांना मात्र कठोरात कठोर शिक्षा देण्यात येईल. आणि त्यानंतर मात्र त्यांनी देशमुख कुटुंबियाशी मात्र बातचीत केली, आम्ही तुम्हाला लवकरच मात्र न्याय देऊ, न्याय जरूर देताल, परंतु इथून पाठीमागे जेवढे काही अत्याचार अन्याय अत्याचार झाले बेसुमार मात्र तिथं खऱ्या अर्थाने बीडमध्ये छोटा पाकिस्तान म्हणतात ते नेमकं कधी मिटणार आणि येणाऱ्या काळामधले तिथला माणूस मात्र सुरक्षित राहील का, हा येणारा काळ ठरेल. खऱ्या अर्थाने बीडचं पालकमंत्रीपद कोण घेणार हे मात्र ते देखील मात्र खऱ्या अर्थाने हे गुलदस्ते गुलदस्तेच आहे. मग त्यामुळे मात्र खऱ्या अर्थाने एक भीतीचं वातावरण ज्या पद्धतीने झाले, कोणी बी रिव्हॉल्वर घेतं, हवेत गोळीबार करतं आणि ज्यावेळेस निवडणुका असतात त्यावेळेस मात्र जे जे विरोध करतील खऱ्या अर्थाने त्यांना मात्र संपूर्ण गावचे गाव मात्र त्यांना हाणतात, मारतात आणि सर्व मतदान प्रक्रिया हातामध्ये घेतात, बूथचे बूथ हातामध्ये घेतात. हे खरंच थांबेल का, का असंच होत राहणार? येणारा काळ ठरवेल, पण असं व्हायला नाही पाहिजे. हे लोकशाहीचं राज्य आहे, प्रत्येक मनुष्याला आपला अधिकार आहे. शेवटी राजकीय किती पाठीबळ पाठबळ जरी असलं तरी काही राजकीय कार्यकर्ते इथून त्यांना जावं लागलं, राष्ट्रपती असो, पंतप्रधान असो, मुख्यमंत्री असो, मग कशासाठी चालले? जनसामान्याची सेवा करा, त्यातमध्येच खऱ्या अर्थाने सर्वस्व मात्र लपलेलं आहे. मग हे मात्र आजच्या राजकीय काही कार्यकर्त्यांना नकोय. खंडणी खंडणी वसूल करायची, पैसा गोळा करायचा, याला मारायचं त्याला मारायचं आणि मग मात्र मोठं व्हायचं, मोठे बॅनर लावायचे आणि त्यातून सामाजिक कार्य करायचं आणि मग मोठे फलक लावायचे, आम्ही किती मोठे कार्यकर्ते आहोत. हे मात्र कुठेतरी थांबलं पाहिजे. यासाठीच हा छोटासा एक आपणासाठी लेख.